माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. माजी क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांना मुंबई हायकोर्टानं काहीसा दिलासा दिलाय. मुंबई हायकोर्टानं माणिकराव कोकाटे यांना एक लाखाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलाय. पण हायकोर्टानं त्यांना नाशिक सत्र न्यायालयानं सुनावलेल्या शिक्षेस स्थगिती दिलेली नाही. यानंतर आता माणिकराव कोकाटे यांच्या आरोग्याबाबत एक मोठी माहिती समोर आली. माणिकराव कोकाटे यांची अँजिओग्राफी करण्यात आली. त्यांना चार ब्लॉक आहेत, त्यामुळे बायपास सर्जरी करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे. लीलावती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी हा सल्ला दिलेला आहे. माणिकराव कोकाटे परवा मुंबईच्या लीलावती रुग्णालयात आले होते. त्यावेळी दुपारचे सव्वा दोन वाजले होते आणि त्यांचे हृदयाचे ठोके वाढले होते. त्यांचा हार्ट रेट एकशे पंधरा इतका झाला होता. डोकं जड झालं होतं आणि त्यांचा श्वासोच्छवासही जास्त होता. छातीत दुखत होतं. ज्या काही महत्त्वाच्या टेस्ट होत्या त्या केल्या आणि त्यानंतर तातडीनं आयसीयूत त्यांना दाखल करण्यात आले. त्यांच्यावर औषधोपचारही सुरू करण्यात आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. त्यांची अँजिओग्राफी केली असता कोकाटे यांच्या अनेक रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक असल्याचं निष्पन्न झालंय. यापैकी एक शंभर टक्के ब्लॉक आहे, तर इतर दोन ठिकाणी नव्वद टक्के आणि चौथ्या ठिकाणी साठ टक्के ब्लॉक आहे. चार ब्लॉक आहेत आणि सर्व सिव्हिअर आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना बायपास सर्जरी करावी लागेल असं सांगितलंय, अशी माहिती लीलावती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी दिली आहे.